हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. नवीन म्हणजे एकदम युनिक अशा रेसिपीमध्ये. तर आज करणार आहे मेथीची भाजी. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही भाजी तुम्ही एकदा कराल ना तर परत परत हीच भाजी करत राहाल. तर इथे मी कढई ठेवून घेतली. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. मी इथे कमी तेल वापरलेलं आहे, तुम्ही 2 चम्मच टाकू शकता. कांदा टाकून घेतलेला आहे. तेलाला छान तापू द्यायचा आहे आणि मग कांदा टाकायचा आहे. तर बघा, हे जे कांद्याला जे कांदा चिपकून असते ना, ते चम्मचच्या सहाय्याने असं टॅप टॅप करून मोकळं करून घ्यायचं, जेणेकरून लवकर सॉफ्ट होतो. आणि मग नंतर हे लसूण घेतलेलं आहे मी. लसूण असा जाडसर असा ठेचून घेतलेला आहे. यालासुद्धा फिरवून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये मिरच्या ॲड करून घ्यायच्या आहे. तर ह्या पद्धतीची मेथीची भाजी तुम्ही एकदा नक्कीच करून बघा, तुम्हाला खूप आवडेल अशी गॅरंटी देते. मिरच्या आणि टोमॅटो टाकून घेतले, त्याला फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर मीठ टाकून घ्यायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, तुम्ही ना मेथीची भाजी ना खूप प्रकारे केली असेल, पण एकदा ना ही माझी पद्धत वापरून बघा. मी गॅरंटी देते तुम्हाला ही भाजी ना खूपच आवडेल आणि तुम्ही 2 किंवा 3 पोळीच्या जागी 4 किंवा 5 पोळी खाल, ही सुद्धा गॅरंटी देते. तर हे बघा, मीठ टाकून घेतलेलं आहे आणि याला परत ना फिरवून घ्यायचं आहे. छान असं फिरवून घेऊया आपण. नंतर बघा, हे जे मी शेंगदाण्याचं कूट केलं ते शेंगदाणे भाजून घेतले आणि ते खलबत्त्यामध्ये मी कूट करून घेतलेलं आहे. तर इथे कमी गॅसवरती 1 ते 2 मिनिटे हे सॉफ्ट होऊ द्यायचं आहे आणि मग नंतर ना परत फिरवून घ्यायचं आहे. टोमॅटोला असं चम्मचने थोडंसं दाबून बघायचं आणि सॉफ्ट झालेले आहे ते पण बघून घ्यायचं. नंतर ही मेथी मी छान खुडून घेतली, त्याला धुवून घेतली, नंतर कट केलं बारीक बारीक आणि याला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, मेथीला फिरवून घेतलेलं आहे छान. आणि हे जे शेंगदाण्याचं कूट आहे, मी सांगितले कढईमध्ये ना याला भाजून घेतली आणि खलबत्त्यामध्ये कूट करून घेतलेलं आहे. जर तुम्ही मिक्सरमधलं कूट टाकत असेल ना तर ते न टाकता तुम्ही ह्या पद्धतीचं कूट करून टाका. म्हणजे स्पेशली ही ह्या मेथीच्या भाजीमध्ये नॉर्मली वापरू शकता तुम्ही कूट, पण हे भाजीमध्ये असं कूट टाकून बघा तुम्ही, एवढी जबरदस्त भाजी लागते ना फ्रेंड्स, तुम्ही 2 पोळीच्या जागी 3 पोळी नक्की खाल ही गॅरंटी देते. आणि तुम्हाला काही खायचा कंटाळा आला असेल तर ही अशी भाजी करून बघा, खूप जास्त आवडेल. आणि ही थोडी वेगळ्या पद्धतीची भाजी आहे आणि ही तुम्ही ट्राय करूनच बघा. फिरवून घ्यायचं आहे आणि याला बघा मीडियम गॅसवरती ना शिजू द्यायचं आहे. याच्यावरती झाकण वगैरे काहीही झाकून घ्यायचं नाही आहे. भाजीवरती झाकण झाकल्याने भाजीचा कलर जातो आणि टेस्टसुद्धा एवढी खास येत नाही. म्हणून हिरव्या भाज्या करताना कधीही प्लेट झाकून घेऊ नये, असंच त्याला शिजू द्यायचं आहे. भाजी जबरदस्त लागते. तर इथे बघा आपली भाजी छान अशी झालेली आहे. आता शिजू द्यायचं आहे याला कमी मीडियम गॅसवरती. तर बघा फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी खूप हेल्पफुल ठरतील अशी मी गॅरंटी देते. आणि तुम्ही एकदा चेकसुद्धा करा माझा चॅनल आणि नंतरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि कॉमेंट्स करूनसुद्धा सांगायला विसरू नका. तर बघा फ्रेंड्स, इथे आपली ही भाजी ना जवळपास शिजत आलेली आहे. असं अधूनमधून फिरवून बघायचं आहे, म्हणजे बुडी वगैरे लागू शकते. शक्यतो ना पितळीच्या कढईमध्ये बुडी लागत नाही, पण आपण दुसऱ्या कढई जर वापरत असेल तर त्याला अधेमध्ये फिरवत राहायचं आहे. तर बघा आपली ही भाजी छान शिजून रेडी झालेली आहे. खूपच अप्रतिम आणि खूपच भारी ही भाजी लागते. तर तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करून बघा. पोळीसोबत भाकरीसोबत खूप छान लागते फ्रेंड्स. तर भेटूया परत अशाच एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.